नागपूर शहर पोलिसांच्या ऑपरेशन थंडर या महत्त्वपूर्ण मोहिमेअंतर्गत एका विशेष जनजागृती रॅलीचे आयोजन करण्यात आले. अंमली पदार्थांच्या वाढत्या विळख्यातून समाजाला बाहेर काढण्याकरिता सुरू असलेल्या या प्रयत्नाला नागरिकांचा मोठा प्रतिसाद लाभत आहे. नागपूर शहर पोलिसांच्या ऑपरेशन थंडर या विशेष मोहिमेअंतर्गत 21 जून रोजी नवीन कामठी आणि जुने कामठी येथे एका भव्य अंमली पदार्थाविरोधी जनजागृती रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या रॅलीस पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे तसेच नागपूर शहर पोलीस दलाचे मार्गदर्शक आणि पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र कुमार सिंगल हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी पोलीस उपायुक्त परिमंडळ 5, विविध सर्वधर्मीय प्रतिनिधी, अनेक सामाजिक संस्था असे तब्बल 800 ते 1000 नागरिकांनी मोठ्या संख्येने या रॅलीमध्ये सहभाग नोंदविला. यावेळी पालकमंत्र्यांनी ऑपरेशन थंडर उपक्रमाचे विशेष कौतुक केलेत आणि नागपूर पोलिसांच्या कार्यशैलीचे अभिनंदन केलेत. त्यांनी नागरिकांना अंमली पदार्थांच्या विरोधात एकत्र येण्याचे आवाहन केलेत.
माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी देशभरामध्ये अंमली पदार्थाच्या विरोधी जनजागरण अभियान आणि माननीय देवेंद्र फडणवीसजी यांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रामध्ये अंमली पदार्थाविरोधी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पोलीस खात्याने ऑपरेशन थंडर सारखे अभियान राबवून 26 जून हा दिवस साजरा करावा असा निर्णय घेतला. नागपूर पोलीस आयुक्तांनी संपूर्ण नागपूर पोलीस आयुक्ताच्या अधिकारातील सर्व पोलीस स्टेशनमध्ये सर्व सामाजिक संघटना, सर्व शैक्षणिक संस्था आणि सर्वच राजकीय पक्षांना, समाजातील विविध घटकांना ऑपरेशन थंडरच्या माध्यमातून ड्रग्ज विरोधी जी मोहीम सुरू केलेली आहे त्याला खूप प्रतिसाद मिळतो आहे. आज कामठीमध्ये एक मोठी जनजागरण रॅली झाली आणि मला विश्वास आहे की पुढच्या या आठवड्यामध्ये नागपूरला ड्रग्ज मुक्त करण्याचं जे अभियान आणि त्या ड्रग्समध्ये इन्व्हॉल्व असलेले जे गुन्हेगार आहेत त्यांनाही शोधून काढण्याचं अभियान हे नागपूर पोलिसांनी घेतलेलं आहे. मी सर्वांना विनंती करतो की नागपूर पोलीस आयुक्तालय, नागपूर पोलीस आयुक्त रवींद्र सिंगल यांनी जे ऑपरेशन थंडर अभियान सुरू केलेलं आहे यामध्ये सर्वांनी सहभागी व्हावं. आपल्या भागामध्ये जे ड्रग्ज विकणारे लोक आहेत त्यांची माहिती गोपनीय पद्धतीने पोलिसांना कळवावी, आम्हाला कळवावी आणि जनजागरणाच्या माध्यमातून आपल्याला समाज सुधारण्याचं काम करायचं आहे आणि जी युवा पिढी ड्रग्सकडे चाललेली आहे तिला थांबवायचं आहे. मी पुन्हा एकदा माननीय देवेंद्र फडणवीसजी, आमचे मुख्यमंत्री, यांचा मनापासून आभार मानतो आणि रवींद्र सिंगल यांचे आभार मानतो आणि या अभियानाला आपण सर्व साथ देऊया. खूप खूप धन्यवाद.
तसेच कामठीतील प्रत्येक नागरिकाने या मोहिमेत सक्रिय सहभाग घेण्याचे आवाहनही केलेत. या भव्य रॅलीच्या माध्यमातून समाजात अंमली पदार्थाविरोधी जनजागृतीचा एक ठोस संदेश देण्यात आला असून नागपूर शहर पोलिसांच्या या उपक्रमाला नागरिकांकडून भरभरून प्रतिसाद मिळत आहे. ऑपरेशन थंडरसारख्या मोहिमा समाज प्रबोधनाकरिता अत्यंत महत्त्वाच्या आहेत. या रॅलीच्या माध्यमातून नागपूर पोलिसांनी समाजाला एकजुटीने अंमली पदार्थांविरुद्ध लढण्याचा संदेश दिला आहे.